नाश्त्याचे तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा आला का? आज मी तुम्हाला डाळ तांदूळापासून स्पॉन्ज मसाला डोसा कसा बनवायचा ते दाखवणार आहे. खूप साधी आणि सिंपल रेसिपी आहे. यामध्ये तुम्हाला कुठलं सांबार करायची गरज नाही किंवा चटणी करायची गरज नाही. यावरती थोडंसं टमॅटो केचप लावून दिलं तर मुलांच्या टिफिनसाठी पण तुम्ही देऊ शकता आणि स्पॉन्ज असल्यामुळे पोटभर होऊ शकतं. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Vaishali's kitchenमध्ये. चला तर मग हे स्पॉन्ज मसाला डोसा कसा बनवायचा ते पाहू. डाळ आणि तांदूळ आपल्याला मोजून घ्यायचे आहे. असं वाटीचं किंवा कपाचं प्रमाण तुम्ही घेऊ शकता. घरातली कुठलीही वाटी घेतली तरी देखील चालणार आहे. हे अशा मसाला डोशासाठी आपल्याला रेशनच्या तांदूळाचा वापर करायचा किंवा हे नसतील तर तुम्ही कुठलाही जाडा तांदूळ वापरू शकता. इथे मी मेजरिंग कपच्या कपाने 2 कप रेशनचे तांदूळ घेतलेले आहे. तांदूळ अगोदर स्वच्छ निवडून घेतले, स्वच्छ करून घेतले. भरपूर पाणी घालून 1-2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. जोपर्यंत त्याचा पांढरा डस्ट निघत नाही किंवा ते पांढरं पाणी निघत नाही तोपर्यंत हे हाताने असे चोळून धुवून घ्यायचे. जेवढं घाण पाणी निघेल तेवढं काढून टाकायचे आणि तांदूळ धुतल्याच्या नंतर स्वच्छ पाणी घालून अर्धा इंच पाणी वरती येईल इथपर्यंत पाणी घालून ठेवायचे. साधारण एक 6 ते 7 तासासाठी आपल्याला तांदूळ भिजत ठेवायचे आहे. सोबतच आपल्याला 2 कप तांदूळासाठी पाऊण कप म्हणजे अर्धी आणि थोडीशी वरती एका कपाला थोडंसं कमी अशी डाळ घ्यायची आहे. इथे मी उडदाची डाळ घेतलेली आहे. पॉलिश आणि पावडर लावलेली डाळ आहे. 1-2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. जोपर्यंत पांढरं पाणी निघून जात नाही तोपर्यंत डाळ धुवून घ्यायची आहे. आता 2 कपासाठी आपल्याला ही पाऊण कप डाळ पुरेशी आहे. याच्यापेक्षा कमी घेऊ नका किंवा जास्त घेऊ नका. डाळ बुडून अर्धा इंच पाणी वरती येईल इथपर्यंत पाणी घालून ही डाळ आपल्याला साधारण जेवढे वेळ तांदूळ भिजतील तेवढ्या वेळ ठेवायची आहे. डाळ आणि तांदूळ आपल्याला एकत्रित भिजत ठेवायचे नाही, सेपरेट भिजत ठेवायचे, कारण डाळ भिजण्यासाठी थोडंसं पाणी जास्त लागतं आणि डाळ जास्त प्रमाणात फुलते, त्याच्यामुळे सेपरेट ही भिजून घ्यायची. आता इथे मी स्वच्छ अशी डाळ धुवून घेतली. डाळ बुडून अर्धा इंच पाणी वरती येईल इतकं पाणी घालायचे. एक 6 ते 7 तासानंतर डाळीवरचं पाणी हलकंसं पिवळं झालेलं आहे. डाळ पण छान भिजली. डाळ इथे मी तोडून दाखवते, बघा छान तुकडे होतात. तर आता ही डाळ आणि तांदूळ आपल्याला सेपरेट सेपरेट मिक्सरला फिरून घ्यायची. त्याच्यानंतर आपल्याला पीठ एकत्र करायचं आहे. अगोदर मी तांदूळ दळून घेते, त्यानंतर मी डाळ दळून घेते. अगोदर मी तांदूळ दळून घेते. तांदूळ चांगले भिजलेले असल्यामुळे त्याला जास्त पाणी लागत नाही दळायला, ते चिकट पण नसतात. तर थोडंसं पाणी घालून हे दळून घ्यायचे. पण ज्यावेळेस तुम्ही उडदाची डाळ दळतात त्यावेळेस थोडं जास्त पाणी लागतं, कारण डाळ पाणी घातल्याशिवाय फिरल्या जाणार नाही. तर थोडं जास्त पाणी घालून डाळ पण आपल्याला बारीक अशी पेस्ट दळून घ्यायची. डाळ आणि तांदूळामध्ये थोडं थोडं पाणी घालून मी दळून घेतलं. खूप जास्त पातळ केलं नाही, घट्ट असंच पीठ ठेवलं. आपल्याला पाणी थोडंफार कमी जास्त नंतर करता येतं, पण अगोदरच आपल्याला दळताना जास्त पाणी घालायचं नाही. इथे मी आता थोडंसं पाणी घातलेलं आहे.
आता हे पीठ आपल्याला साधारण एक 3-4 मिनटं चांगलं फेटून घ्यायचं, म्हणजे डाळ आणि तांदूळ चांगले मिक्स झाले पाहिजे. अशा पद्धतीचं मी पीठ तयार करून घेतलं. मिक्स केलेल्या पिठामध्ये चवीपुरतं मीठ घालायचे, पुन्हा चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता हे पीठ आपल्याला रात्रभरासाठी फर्मेंट करून घ्यायचं, त्यामुळे या डोशाला छान अशी आंबूस चव येते. पीठ पण या बॅटरमध्ये चांगलं मिक्स करून घेतलं, झाकण ठेवते, रात्रभरासाठी साईडला ठेवते. दुसऱ्या दिवशी सकाळी फर्मेंट झालेलं थोडंसं पीठ मी या टोपल्यामध्ये काढून घेते. तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही काढू शकता. आता हे थोडंसं घट्ट असं पीठ आहे, याच्यामध्ये थोडंसं आपल्याला पाणी घालून डोसे बनवायचे आहे. आता साधारण एखादा चमचा मी याच्यामध्ये पाणी घालते, खूप जास्त पातळ करायचं नाही. आणि हे पाणी आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे डोसे आपल्याला घातल्याच्या नंतर पटकन पसरले गेले पाहिजे. आता अशा पद्धतीचं इथे मी पीठ तयार करून घेतलं. मध्यम आचेवरती पॅन गरम करून घेतलं, थोडंसं तेल घातलं, तुम्ही बटर पण घालू शकता हवं तर. आता यामध्ये आपल्याला 2 चमचे पीठ घालून घ्यायचे. छोट्या चमच्यानं 2 चमचे पीठ घातलं. वाटीनं जर घातलं तर अर्धी वाटी पीठ मी इथे घातलेलं आहे. आणि हे हलक्या हातानं असं पसरून द्यायचं, खूप जास्त पातळ करायचं नाही, थोडंसं हलकं जाडच ठेवायचं. एखादं मिनटं होऊ दिलं, हलकी अशी बुडबुड यायला लागले की यावरती मी थोडीशी बटाट्याची भाजी घालते. तुमच्या चॉईसनं याच्यावरती कांदा, टमॅटो सोबत कोथिंबीर, काही सॉस घालायचे असतील ते पण घालू शकतात, खूप छान लागतो. आणि आता ही बटाट्याची भाजी घातल्याच्या नंतर याच्यावरती मी थोडासा कांदा घालते आणि ही भाजी आपल्याला हलक्या हाताने पुन्हा थोडीशी दाबून घ्यायची, म्हणजे दुसऱ्या साईडने पलटताना ही भाजी खाली पडणार नाही. तर इथे मी थोडंसं असं हलक्या हाताने दाबून घेते आणि एखाद 2 मिनटं एका साईडनं शेकून घ्यायची, त्यानंतर दुसऱ्या साईडने शेकून घ्यायची. खूप सोपी आणि सिंपल आहे, पण खायला खूप छान लागते. नक्की रेसिपी एकदा ट्राय करा. एखाद 2 मिनटं झाल्याच्यानंतर थोडंसं एखादा चमचा तेल सोडून घ्यायचं सर्व बाजूने आणि आता दुसऱ्या साईडनं हे आपल्याला पलटी करून घ्यायचं. मस्त छान कुरकुरीत झाल्यासारखं दिसते, रंग पण खूप सुरेख आलेला आहे. अधूनमधून काहीतरी नवीन ट्राय करायचं असेल तर हे स्पॉन्ज मसाला डोसा नक्की एकदा ट्राय करा. आता दुसऱ्या साईडनेही आपल्याला थोडंसं तेल सोडायचं आणि अधूनमधून छान भाजून घ्यायचं. साधारण 2-3 मिनटामध्ये हा स्पॉन्ज मसाला डोसा तयार होतो. बघा इथे छान रंग पण आलेला आहे. प्लेटमध्ये मी काढून घेते आणि सेम पद्धतीनं दुसराही डोसा मी इथे तुम्हाला बनवून दाखवते. पॅन मस्त गरम आहे, 2 चमचे मी इथे पुन्हा आपलं हे पीठ घातलेलं आहे. अगोदर मी तेल घातलं होतं, आता मी याच्यामध्ये तेल पण घातलं नाही. नंतर आपण तेलाचा वापर करणार आहोत. हलक्या हाताने हे पीठ चांगलं पसरून दिलं आणि त्याच्यानंतर आपल्याला जी बटाट्याची भाजी आहे ती याच्यावरती घालून घ्यायची. थोडासा कांदा घालायचा आहे, प्रेस करून द्यायचं, म्हणजे भाजी दुसऱ्या साईडने पलटीताना खाली पडणार नाही.
आता हा डोसा अधूनमधून खालीवर करून चांगला भाजून घ्यायचा. मस्त हे स्पॉन्ज मसाला डोसे मी बनवून घेतलेले आहे. काहीतरी नवीन खायचं असेल तर नक्की ही रेसिपी ट्राय करा. खूप मस्त लागते आणि खूप सोपी आहे. तुटण्याचं किंवा फाटण्याचा अजिबात चान्स नाही. हे डोसे छान तयार होतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.